हाय गाईज, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi Reallifestory. तर इथे बघा, हा बोटनेकमध्ये मी शिवलेला आहे ब्लाऊज. हा 36 इंचाचा आहे, म्हणजे 36 साईजचा आहे, प्रिन्स कटमध्ये आहे. तर हा बोटनेकमध्ये आहे, पूर्ण त्यांना मागे गळा हा पॅक पाहिजे होता. तर ह्याची कटिंग मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेले. तर ही बघा, ही आहे साडी आणि ही साडी माझी मुलगी आहे ती त्यांच्या टीचरची आहे आणि टीचर ह्या साऊथ इंडियनवाले आहेत, तर त्या लोकांची अशीच साडी असतात. तर ही बघा, प्युअर कॉटनमध्ये ही साडी आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला काय करायचं, त्यांनी आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे मापासाठी आणि तो कटोरीमध्ये आहे ब्लाऊज. तर कटोरीचा ब्लाऊज प्रिन्स कटमध्ये किंवा बोटनेकमध्ये कशा प्रकारे स्टिच करायचा आणि त्याची मापे कशी घ्यायची, तर हे मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा, व्यवस्थित पहिला मी अशा प्रकारे ब्लाऊज सरळ करून घेतलेला आहे आणि आता तिथे एक पेन घ्यायचा आणि वही घ्यायची आणि लगेच ती जी मापं आहेत ते लिहून घ्यायचं. आता मापं मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे, तर कशा प्रकारे ते बघा. तर बघा, पूर्ण उंची बघा इथे ही 14 इंच आहे. तर 14 इंचामध्ये प्रिन्स कटमध्ये आपल्याला 1.5 इंच, प्रिन्स कट असू दे किंवा कटोरी ब्लाऊज असू दे, आपल्याला उंचीमध्ये 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण कटिंग झाल्यानंतर आपल्याला बॅक पार्टमधनं अर्धा इंच हा कट करायचा असतो, आपल्याला फ्रंट पार्टमध्ये 1.5 इंच लागतो. आणि त्यानंतर बघा काय करायचं, का इकडनं बघा हुकची साईड आहे, त्या हुकच्या साईडनं आपल्याला अशा प्रकारे मोजून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला एकच साईड इथे मोजायची आहे. त्याच्यानंतर बघा इथे मी कमरेचं माप घेतलेलं आहे. तर कंबर बघा आपली इथे 7.75 इंच येते, तर तिथे लिहून काढायचं लगेच 7.75 इंच. आणि नंतर काय करायचं की आपली जी बाही आहे ती बाहीची उंची इथे तुम्हाला घ्यायची आहे. तर बाहीची उंची किती आहे, तर 5 इंच आहे. तर इथे मी 5 इंच लिहिते आणि जी काय फिटिंग येणार आहे ती मी तिथे लिहून काढली लगेच. आणि इथे एक गोष्ट सांगते की मी इथे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टचा जो गळा आहे त्याचा मी इथे माप घेतलेला नाही मिळत, तुम्ही जसं असेल तसं माप घ्यायचं आहे. आणि हा कारण की बोटनेकमध्ये आहे त्याच्यासाठी मी इथे ती मापं काय घेतलेली नाही मिळत. कधी तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असतील तेव्हा तुम्ही काय करायचं, पहिला पेपर कटिंग करायची आणि त्याच्यानंतर अस्तरवर कटिंग करायचं, म्हणजे काही चुकेल तर आपलं पेपरवर चुकेल. तर इथे बघा मी पेपर हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि जी मी टेप ठेवलेली आहे तिकडनं बंद बाजू आहे. तर बघा आपली जी उंची आहे 14 इंच आपल्याला तयार ठेवायची आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 15.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी बघा पूर्ण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. वरच्या पण साईडला मी सरळ अशी रेष मारून घेतलेली आहे. तर बघा, आपल्याला जेवढा गळा ठेवायचा असेल ना तर तेवढा इथे मार्क करून घ्यायचा. इथे मी तसं तुम्हाला एक दाखवते, पण मी इथे डायरेक्ट बघा 7 इंचावर इथे मी मार्क केलेली आहे. बघा, अशा प्रकारे 7 इंचावर मी मार्क केली आणि त्याचा जो मुंडा आहे त्याच्यासाठी पण खाली 7 इंचावर मार्क करायचे, म्हणजे रेष जी आपल्या येते ती सरळ येते. तर मुंडा आपले हे 7 इंच घेतलेला आहे शोल्डर, तर मुंडा आहे तो 7.5 इंच घ्यायचा आहे. आणि बघा आपली जी छातीचा माप किती आलेला, 9 इंच आलेला, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. इथे मी बघा 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 2 इंच मार्जिन आणि अर्धा इंच तो एक्स्ट्रा घेतलेला आहे. तो कशासाठी घेतला आहे मी पुढे तुम्हाला सांगते. तर 7.75 इंच बघा कंबर आलेली आहे, 7.75 इंचावर मी मार्क केली. पुन्हा 1 इंचावर मी टक्स बॅक साईडचा टक्स जो आहे त्यासाठी मार्क केले आणि पुढे मी 2 इंचची मार्जिन आहे ती इथे मी हे केलेली आहे. नंतर बघा आपण जो मुंडा घेतलेला आहे तिकडनं बघा मी 0.25 इंचावर अशी रेष मारली आणि आतल्या साईडून आणि मधून मी सरळ अशी रेष मारून घेतली आणि बाहेर मधला पॉईंट आणि बाहेरचा पॉईंट इकडनं मी 1-1 इंचावर अशी मार्क केली आणि त्याच्यानंतर मी इथे त्याला मुंड्याचा हा शेप दिलेला आहे. तर बघा आणि जी फिटिंगची बाजू आहे तिकडनं बघा मी आपल्या टेपचे जे 2 रेषा असतात ना तेवढं मी खाली आलेली, म्हणजे ते कशासाठी की आपल्या खाकेमध्ये खेचून धरत नाही आणि घट्ट येत नाही त्यासाठी. आणि हे तुम्ही नक्की फॉलो करा तर तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट बसेल. तर अशा प्रकारे आपला मुंडा वगैरे हा बॉक्स तयार झालेला आहे. त्याच्यानंतर बघा मी इथे 3.5 इंचावर मी इथे गळ्यासाठी मार्क करत आहे आणि त्याच्यानंतर त्याची उंची पण जी आहे ती मी 3.5 इंच घेणार आहे. तर पहिला मी काय केलं की जी आपण शोल्डर डाऊन करतो तर बघा ज्यावेळेस आपण बोटनेकमध्ये ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला 0.25 इंचाचा इथे शोल्डर डाऊन करायचा असतो. तर तो मी इथे पहिला करून घेतला आणि त्याच्यानंतर बघा जो आपला गळ्याची उंची आहे ती मी इथे 3.5 इंच घेतलेली आहे. तर इथे तुम्ही 4 4.5 इंचसुद्धा घेऊ शकतात. तर मी इथे तुम्हाला नॉर्मल दाखवलेली आहे आणि हा फ्रंट पार्टचा गळा आहे. तर मी नंतर तो कटिंग करताना वाढवून घेणार आहे, तो 4 4.5 इंच एवढा करणार आहे. म्हणजे काय होतं की गळ्याला थोडं फिट्ट बसू नये त्यासाठी मी इथे नंतर तो गळा वाढवलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा मी त्याला गोल असा शेप देऊन घेतलेला आहे. त्याच प्रकारे आपल्याला बॅक साईडला सुद्धा मार्क करून घ्यायचे मागच्या गळ्यासाठी. आणि त्याच्यानंतर बघा इथे मी टक्स जो आहे तो मी घेतलेला आहे 4 इंचावर. आणि त्याच्यानंतर बघा मी आपला जो टक्स पॉईंट आहे तो मी इथे 10.5 इंचाचा घेतलेला आहे. बघा आता बरोबर आपला 5 इंच आलेला आहे. तर 5 इंच एवढा हा आलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा आपण हुकपट्टी लावतो तिकडनं मी बघा 3.75 इंचावर असे मार्क केलं आणि त्याच्यानंतर असं थोडंसं तिरकस अशी रेष मी मारून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर बघा 1.5 इंच बघा ह्या साईडला मार्क करायचे आहे आणि 1.5 इंच ह्या साईडला मार्क करायचे आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्याला सरळ असे ते टक्स जे आहे टक्सची जी लाईन आहे ती सरळ अशी मारून घ्यायची आहे. बघा मी कशी मारते, अशा प्रकारे सरळ अशी ती रेष मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपला जो प्रिन्स कटचा शेप आहे तो अशा प्रकारे इथे सरळ असा त्याला म्हणजे प्रिन्स कटचा जो शेप आहे तो इथे अशा प्रकारे घ्यायचा. आता इथे बघा तुम्हाला मी सांगितलेलं की जे आपण 9 इंच छातीचा भाग घेतला त्याच्यामध्ये आपण 2.5 इंच एक्स्ट्रा घेतला, म्हणजे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला. तर बघा तिथे आपण हा जो अशा प्रकारे दोन आपल्या आपण रेषा मारलेल्या आहेत तेवढा भाग आपल्याला कट करून टाकायचा असतो तो पफसाठी. म्हणजे इथे आपण जेव्हा कट करू तर तो तिकडे मॅनेज होऊन जातो. त्याच्यासाठी मी इथे छातीमध्ये मी 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि जी बाहेरची बाजू आहे ती कट करून घ्यायची. तर बघा मी कशा प्रकारे कट करत आहे, अशा प्रकारे हळूवारपणे कट करून घ्यायचं आहे आणि जी बाहेरची बाजू येते ती पहिला कट करून घ्यायची आहे. आता इथे व्यवस्थित कट करून घ्यायचं, नाहीतर मग पेपर फाटण्याची शक्यता असते. तर आपण इथे जो शोल्डर डाऊन केलेला तो सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे एक्स्ट्राचा जो पेपर होता तो मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं की अशा प्रकारे आपल्याला दोन पार्ट करून मधून सेंटरमधून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला दोन पार्ट भेटून जातील, एक पार्ट बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्ट. तर तिकडे लगेच लिहून टाकायचं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, म्हणजे आपल्याला लगेच समजून येतो. तर फ्रंट पार्ट मी साईडला ठेवते आणि पहिला बॅक पार्टमध्ये बघा आपण उंचीमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला होता, तर त्याच्यामधला जो अर्धा इंच आहे तो अर्धा इंच इथे पहिला कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे अर्धा इंच जो एक्स्ट्रा होता बॅक पार्टमध्ये तो मी इथे घेतलेला आहे, कारण की आपल्याला बॅक पार्टमध्ये 1च इंच लागतो. त्याच्यानंतर काय करायचं, आता जो गळा आहे तो बघा आपल्याला बोटनेकमध्ये ठेवायचा आहे पॅकमध्ये. तर इथे बघा 3.5 इंचावर मी मार्क केली, पुन्हा मी 3.5 इंचावर त्याची उंची टाकलेली आहे. बघा अशा प्रकारे मी अशा प्रकारे इथे बॉक्स तयार करून घेत आहे. बघा अशा प्रकारे मी इथे बॉक्स तयार करून घेतला आणि त्याच्यानंतर मी त्याला गोलाकारामध्ये शेप दिला. आता इथे पण तुम्ही थोडासा वाढवू शकता, इथे मी तुम्हाला नॉर्मल असं करून दाखवलेलं आहे, तुम्ही अर्धा इंच वाढवून घेऊ शकतात. त्याच्यानंतर बघा बॅक पार्टचा जो टक्स आहे तो आपल्याला 4.5 इंचावर घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे, आणि त्याची जी उंची आहे ती सुद्धा 4.5 इंच घ्यायची आहे. तर बघा ज्यावेळेस आपण कमरेचा माप टाकलेला त्यावेळेस आपण 1 इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर तो इथे 1 इंच आपल्याला मायनस करावा लागतो. तर इथे बघा अशा प्रकारे इथे मी अर्धा अर्धा इंचाचे पॉईंट मारले आणि त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे टक्स मारून घेतला. तर बॅक पार्टचा आपला आता पूर्ण झालेला आहे. आता फ्रंट पार्टमध्ये बघा हा फ्रंटचा हे आहे आर्मोल आहे, तो बघा अशा प्रकारे कट करायचा असतो. तो जर तुम्ही कट नाही केला तर तुमच्या खाकेमध्ये आणि पूर्ण बाही बघा आपण ज्यावेळेस लावतो तिकडे कटोरीच्या साईडला असा फुगा येतो, तो कंपल्सरी हे आपल्याला कट करायचंच आहे, नाहीतर मग तुमच्या खाकेमध्ये फुगा येण्याची शक्यता आहे. तर इथे बघा मी गळासुद्धा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आपण 1.5-1.5 इंचाचे टक्स मारलेले प्रिन्स कटचे ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी ज्या प्रकारे मार्क केलेले आहे त्याच प्रकारे मी इथे टक्स म्हणजे कट करून घेत आहे. तर इथे बघा आपण छोटासा टक्स घेतलेला होता पाव इंचाचा अर्धा इंचाचा, तो इथे मी कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपली जी पेपर कटिंग आहे ती परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगते का कधी पण तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असतील त्यावेळेस तुम्ही पहिला पेपर कटिंग करा आणि नंतर तुम्ही अस्तरवर ठेवून कट करा. तर चला तर मग मी आता अस्तरवर कशा प्रकारे हे जे दोन पार्ट आहेत ते कसे वाढवायचे हे मी तुम्हाला आता दाखवते. तर आता इथे बघा मी हा अस्तर घेतलेला आहे आणि अस्तर हा मी 80 सेंटीमीटर घेतलेला आहे. तर कारण की ह्याचे जे स्लीव आहेत ते छोटे आहेत, मोठे नाही. ज्यावेळेस मोठे असतील त्यावेळेस 1 मीटर हा कपडा आपल्याला लागतो. तर स्लीव मी तुम्हाला नंतर डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून दाखवते. पहिला मी इथे हा जो बॅक पार्ट आहे तो मी इथे ठेवलेला आहे. आता बॅक पार्ट कशा प्रकारे ठेवायचा की जी बंद बाजू असते तिकडनं आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा असतो. आता तुमच्यावर आहे की तुम्ही फ्रंट पार्टला हुक ठेवतात की बॅक पार्टला. तर ज्यावेळेस तुम्ही फ्रंट पार्टला पॅक ठेवत असतील त्यावेळेस तुम्ही फ्रंट पार्ट अशा प्रकारे ठेवायचा असतो. तर इथे मी बॅक पार्ट हा पॅक आहे आणि फ्रंट पार्टला हुक आहे, त्यासाठी मी बंद बाजूने हा घेतलेला आहे. त्यानंतर बघा काय करायचं की हे जे दोन पार्ट आहेत हे आपल्याला वाढवून घ्यायचे असतात. तर मी पेपरवर न वाढवता मी डायरेक्ट अशा प्रकारे अस्तरवरच वाढवून घेते. तर तुम्ही माझे जुने जर व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला समजून जाईल. तर बघा अशा प्रकारे मी इथे ठेवलेलं आहे आणि कशा प्रकारे आपल्याला वाढवायचे आहेत ते बघा. आता ही जी बाजू आहे बघा, मी इकडनं टेप ठेवते. ही जी बाजू आहे तर ही बाजू आपली हुकपट्टीकडची आहे. तर ज्या साईडला आपण हुक लावतो ना ती साईडची आहे, म्हणजे तुम्हाला इथे समजून जाईल की हा फ्रंट पार्टचा गळा आहे. त्या साईडनं आपल्याला 1.5 इंच, 1.5 1.75 इंच अशा प्रकारे तो पेपर असा तिरकस ठेवून अशा प्रकारे तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवलेला आहे की कशा प्रकारे मी पेपर हा ठेवलेला आहे. तर आणि जसे आपण इथे मार्क केल्या तर तिकडे माझा थोडासा कॅमेरा सरकलेला आहे, पण अगोदर तुम्ही बघितलेलंच आहे की मी कशा प्रकारे मार्क केलेली आहे. आणि अशा प्रकारे तिरकस असा पेपर ठेवून द्यायचा आहे आणि जसं आहे तसं ॲज it is आपल्याला तो मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा कशा प्रकारे मी इथे ठेवलेला आहे. आता खडू घेऊन तुम्हाला जसं आहे तसा इथे तुम्हाला मार्क करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. तर बघा मी जशा तसं इथे मार्क करून घेतलेला आहे. बघा आता तुम्हाला समजावं त्यासाठी मी इथे तुम्हाला मधल्या साईडला रेष मारून दिलेली आहे का बघा मी कशा प्रकारे पेपर तिरकस ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की आपला जो दुसरा पार्ट आहे फिटिंगच्या साईडचा तो बघा अशा प्रकारे घ्यायचा, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं तो ठेवून द्यायचा. तर बघा इथे मी अशा प्रकारे तो पेपर ठेवलेला आहे. आणि जी फिटिंगची त्याची साईड आहे म्हणजे जो प्रिन्स कटचा बघा आकार आहे तिकडनं नाही तर जी फिटिंगची बाजू आहे सरळ तिकडनं आपल्याला 1.75 इंच एवढा मार्जिन ठेवून तो साईडला सरकवून घ्यायचा, कारण की तिकडनं आपल्याला 2 1.75 इंच एवढा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर बघा हा आहे प्रिन्स कटचा शेप. तर तिकडनं आपल्याला वाढवायचा नाही मिळत, आपल्याला जो वाढवायचा आहे तो बघा जी फिटिंगची बाजू आहे तिकडनं आपल्याला वाढवायचा आहे. आता इथे बघा तुम्हाला जर समजलं नसेल तर मी पुन्हा सांगते की हे बघा हे जे दोन पार्ट आहेत, हा जो आहे तो आपण हुक लावतो तिकडचा पार्ट आहे आणि तो आहे तो फिटिंगच्या साईडचा पार्ट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन पार्ट आहेत ना त्यांच्या अपोजिट साईडला आपल्याला वाढवून घ्यायचे असतात. तर बघा तिकडनंसुद्धा मी 1.75 इंचावर मार्क केली आणि तिरकस असे रेष मारून घेतली. बघा अशा प्रकारे सरळ अशी तिरकस मी रेष मारून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे प्रिन्स कटचे आपल्याला पार्ट वाढवून घ्यायचे असतात. आता इथे बघा सिलाईसाठी मी 0.25 इंच एवढा मी इथे एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही नाही घेतला तरीसुद्धा ना काय होत नाही, पण इथे मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्याचप्रकारे बघा इकडनंसुद्धा आपल्याला सिलाईसाठी 0.25 इंच एवढा मार्क करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज कमी पडत नाही ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेस. तर अशा प्रकारे प्रिन्स कटमध्ये हे लक्षात ठेवून द्यायचं की अशा प्रकारे आपल्याला प्रिन्स कटचे हे पार्ट वाढवून घ्यायचे असतात. काही जण डायरेक्ट ह्याच्यावर कट करतात कपड्यावर, तर मी तसं न करता मी अशा प्रकारे करते, कारण की याला पफ खूप सुंदर येतो. तर हा बॅक पार्ट आहे तो मी इथे जसा मार्क केलेला तसा मी इथे कट करून घेतलेला आहे. त्याचप्रकारे प्रिन्स कटचे जे पार्ट आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा आपली पूर्ण ब्लाऊजची जी कटिंग आहे ती इथे झालेली आहे. आता राहिलं आहे ते फक्त स्लीव कटिंग. तर स्लीव मी कधी पण डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते. तुम्ही जर नवीन असतील तर तुम्ही स्लीवसुद्धा पेपरवरच कटिंग करा. तर बघा मी अशा प्रकारे इथे कपडा घेतलेला आहे. तर ज्या साईडला बघा मी अर्धा घेतलेला आहे तिकडे जॉईन लागेल, तर त्यासाठी मी अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तो तिथे जॉईन द्यायचा आहे. तर बघा जी उंची आहे तयार उंची आपल्याला ठेवायची आहे 5 इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच एवढा एक्स्ट्रा इथे आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे बघा ज्यावेळेस जेवढी पण स्लीव असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो आणि बिना अस्तरचा असेल तेव्हा 1.5 इंच. तर अशा प्रकारे मी मार्क केली. तर बघा आपला जो छातीचा चौथा भाग येतो तो इथे मी बरोबर असा घेतलेला आहे. तर कधी पण बघा स्लीव आपल्याला कटिंग करताना ते अशा प्रकारे 4 फोल्ड कपडा हा छातीचा चौथा भाग एवढा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे तो एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जी कॅप हाईट आहे ब्लाऊजची ती मी इथे 3 इंच घेतलेली आहे. ज्यावेळेस तुमची उंची कमी असेल ब्लाऊजची त्यावेळेस तुम्ही 2.5 इंच, तर इथे 1.75 इंचावर मी मार्क केली मधल्या साईडला. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे इथे व्यवस्थित त्याला स्लीवचा आकार द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जी आपली फिटिंग आहे ती इथे टाकायची. तर 6.25 माझी फिटिंग येत होती, मी इथे 6.25वर आणि 2 इंच मार्क करून अशा प्रकारे घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्लीव एकदम सोप्या पद्धतीमध्ये कटिंग करू शकतात. तर बघा अशा प्रकारे तर व्यवस्थित त्याला स्लीवला आकार देऊन कटिंग करून घ्यायची. तर स्लीव कटिंग करायला काही जणांना खूप कठीण जातो, पण स्लीव एकदम सोप्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे कटिंग करायचे. तर बघा जी मार्जिन आहे तेवढा इथे मला जॉईन द्यायचा आहे. तर तो ज्यावेळेस मी हे करेल, सिलाई करेल म्हणजे शिवेल ब्लाऊज, त्यावेळेसच मी तो जॉईन करेल. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, सिलाईचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स देणार आहे. कारण की खाकेमध्ये बघा ज्यावेळेस आपण जॉईन बाही लावतो त्यावेळेस ते दोन्ही पॉईंट असतात, तर ते 2 पॉईंट येत नाही, खालवर होतात. तर त्यासाठी ते परफेक्ट येण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला स्टिचिंगमध्ये तुम्हाला टिप्स देणार आहे. तर तीसुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघावी लागणार आहे, तेव्हाच तुमचा परफेक्ट असा ब्लाऊज येणार आहे. तर बघा ज्या साईडला आपल्याला जॉईन मारायचा आहे तो साईड आपण बॅक साईडला ठेवून द्यायची. आणि अशा प्रकारे एका साईडला बघा मी इथे असा सेप देऊन घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा फ्रंट पार्टसाठी आपल्याला बाहीमधनं असा एक्स्ट्रा कर्व शेपमध्ये कट करायचा असतो. तर आता बघा मी खूप मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी इथे मी मेन फॅब्रिकवर तुम्हाला कटिंग करून दाखवलेली नाही, ॲज it is आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सिलाईचीसुद्धा व्हिडिओ बघायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.